हळदीचा घोल मासा बर्फाचा नाही, ताजा
ताजा आहे, ताजा. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी हितेन ठाकूर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या Hiten Thakur vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आता लग्नाचा सीझन चालू झालेला आणि त्याच लग्नाचे सीझनमध्ये आपल्याला निलेश यांनी आमंत्रण केलं आपले प्रशाली ताईच्या हल्दीला. तर आता तिकडे जाऊया आणि कशी काय पद्धत आहे. आता काय चालू आहे निलेश आतमध्ये?
आता घारे बनवायचा कार्यक्रम चालू आहे.
घारे बनवायचा कार्यक्रम चालू आहे आणि मच्छी वगैरे?
मच्छी पण आहे.
कोली आपण कोली म्हणजे कोळी लोकांचे मांडवत वगैरे जात आहोत तर नक्कीच मच्छीची मेजवानी आपल्याला बघायला भेटतेच, हे ना निलेश?
हा.
मग चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि घारे बनवायचा कार्यक्रम चालू आहे तिकडे जाऊया आणि कशी काय पद्धत असते ते व्हिडिओमधून, कोळी लोकांची कशी पद्धत असते ते व्हिडिओमधून तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करत राहीन. आणि आपण जिथे जातो म्हणजे कोळी सगळ्यांच्या पद्धती वेगळ्या असतात. आता इकडे काय पद्धत आहे ते आपण जाणून घेऊया, आतमध्ये जाऊया आपले ताईच्या हल्दीला.
झालं नाही?
चला आता आतमध्ये जाऊया. श्री कोली सुद्धा आलेले आहेत, ऑलवेज लेट कमर. चला, झोपून दिवस चालला.
झोपून दिवस चालला.
तर मित्रांनो, आता आपण मांडवात आलेलो आहे आणि जी आपली नवरी आहे प्रशाली ताई, ती घारं सोडताना दिसते आपल्याला तेलात. तेलात ती घारं सोडून झाल्यावर बाकी महिला मंडळ ते घारे बनवायचा कार्यक्रमाला चालू होतील. त्यानंतर नाश्ता वगैरेची व्यवस्था पण असेल. चला आता घारं बनवण्याची पद्धत कशी असते ते आईकडची जाणून घेऊ. बोला, जेव्हा नवरी सोडते पाच घारं तेव्हाच हे चालू होतं.
हो, हो.
चालेल चालेल. बघा घारं बनवण्याची पद्धत बघा.
10 वाजले नाही?
आता 10 वाजले.
10 वाजले, घाऱ्या बनवताना 10 वाजले.
घारं बनवता बनवता. चालेल चालेल.
आता जेवणाची सुरुवात होईल.
आता जेवणाची सुरुवात होईल ना? आता जेवण आत्या आहात का नवरीच्या?
दोन नवरीच्या आत्या आम्ही.
या ही आत्या.
हा, सख्या आत्या आम्ही दोन्ही.
चालेल चालेल. आता मग याच्यानंतर काय कार्यक्रम असेल आपला?
आता घाडी पापडी पोला.
हा.
घाडी पापडी पोला जवला चहा.
त्यानंतर जेवणाचा कार्यक्रम आपला असतो.
जेवणाचा कार्यक्रम.
आणि हळद लावणीचा कार्यक्रम?
आता जोगवा मागू आम्ही पाच घरा.
हा.
आणि मग पाटा करू देवाचे, देव देव करू खंडोबाचा.
चालेल.
तर आता सगळ्यात पहिले आपण नवरीचे मावशीकडे जाऊया. आणि मावशी आहात ना तुम्ही नवरी मुलीचे?
हा, मावशी.
तरी आपली सगळ्यात पहिली प्रथा कशी असते आपली?
पहिली एक घाऱ्या बनवतात सगळी एकत्र येऊन, सगळी जण एकत्र येऊन घाऱ्या बनवताव, घाऱ्या बनवताव आणि सगळी एकत्र येऊन घाऱ्या बनवून झाल्या का सगळ्यांना आम्ही चहा नाश्ता पोला आणि हे दिलं जवला बनवून दिलेला नाश्त्यासाठी सकाळी सर्वांना चाय.
आणि सकाळी नाश्ता, जेव्हा नवरी ते 4 घाऱ्या सोडते त्याच्यानंतर ती प्रथा चालू होते ते सगळे.
हा चहा. हा.
तर मंडळी ताईच्या घरात आलो आता आपण आणि सगळ्यात पहिले देवांचा आशीर्वाद घेऊया. जे आपले देव आहेत त्यांचा मानपान आशीर्वाद. आणि आई त्याच्यानंतर आपल्याला सांगा काय पद्धत आहे,
हे मोठं देव नाही आपले खंडोबा मोठ्या बाया चा यो मानपान जोगवा काराचा आणि जोगवा मागायला
हा, त्यांना मानपान करून आपण जोगवा मागायला सुरुवात करू ना.
हा पाच घरी मागून हाणाचा.
हा,
पाच घरून मागून हाणले का त्यांची आरती हे करायची आणि मग आतमध्ये घ्यावाचा. मग ते देवाचा काय असेल काय कारण काय
कार्यक्रम असेल ते हे कर,
काय
हा ते देवाचा पाया बिया पडून
म्हणजे सगळा पहिले आपला देवाला मान असतो, त्यानं
हा देवाला मानपान.
ही आपली प्रथा आहे काय जोगवा मागण्याची?
हा पाच घरी मागून देवाचा हे मानपान पहिला देवाचा, तेव्हा
मानपान असतंय देवाचं.
मानपान असते
लोकांना काय आपला जेवणा बिवणाची सुरुवात करायची.
असं. चालेल चालेल चालेल, धन्यवाद.
चला चला.
पहिल्यांची म्हणजे म्हातारा होतं नाही त्यादिवशी प्रथा चालू आहे.
म्हणजे किती घरात मागतात ती जोगवा?
डोक्यात 5 घरा 7 घरा म्हणतो जोगवा.
हे जोगवा मागून झाल्यावर मग काय?
आता जोगवा मागला मग कुलदेवताशी खंडोबाशी हालत जायची आणि पाटा करायचा, देवदेव करायचा, उदव उदव करायचा आणि मग जेवणाला सुरुवात करायची.
हा, त्यानंतर मग जेवणाला सुरुवात होते. चालेल.
जोगवा झाला.
मग आज मजा आहे ना हल्दीला?
ही प्रथा आधीपासून,
आता मजा आहे हल्दीला, आता पाट्याला पण मजा आहे.
ही प्रथा पहिलेपासून चालूच आहे ना?
बोला एकविरा माते की
चालेल चालेल. की जय
तुळजा माते की जय, गणपती बाप्पा जय मल्हार.
जय. येलकोट येलकोट. ये साईडला आपली प्रशाली ताई सगळे मोठे लोकांचा आशीर्वाद घेते. त्यानंतर मग जोगवा मागायला जातील. 5 घरात ती प्रथा असते त्यांची, ती मागून झाल्यावर मग जेवणाचा वगैरे काय कार्यक्रम असते त्याला सुरुवात होते. सगळ्यात पहिले प्रशाली ताई आशीर्वाद घेते मोठे लोकांचा, काका आहेत आया आहेत त्यांचे.
आपल्या आजीने जशी आपल्याला माहिती दिली ती तसे 5 घरातून बघा ती प्रथा आता चालत चालत 5 घरं नवरी करल. त्यानंतर काय आहे ते जेवणाला वगैरे सुरुवात होऊन जाईल इथून. बघा जोगव्याची प्रथा कशी असते. तर मंडळी या साईडला तुम्ही प्रशाली ताईला बघू शकता, हळद लावण्याचा कार्यक्रम चालू झाला आहे. जी काय त्यांची प्रथा असते ती आता पार पडलेली आहेत आणि सगळे आता बायका प्रशाली ताईला आपल्या हळद लावतात आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर वेगळा काय असेल ते मी दाखवीन तुम्हाला. सध्या ताईला हळद लावतात आहेत सगळ्या बायका, बघू शकताय तुम्ही.
गो करंजा गावानू गावानू फुलेली रुईची फुला, त्या गोरुईच्या मुंडावल्या, त्या गोरुईच्या मुंडावल्या बांधा प्रशाली ये नवरीला. गो करंजा गावानू गावानू फुलेली रुईची फुला, गो करंजा गावानू गावानू फुलेली रुईची फुला. करंजा गावानू गावानू फुलेली रुईची फुला, गो करंजा गावानू.
आता आपण प्रशाली ताईची काकाच्या घरात आलोय आणि आपले पाहुणे सुद्धा आलेत त्यांच्या. आता कुठून आलाय तू?
कुलाबावरून.
कुलाबावरून आला तू. नाव काय आता तुझा?
मयूर पाटील.
अंदाज तुझा? अंकुश पाटील. तर आता कोळी लोकांची हालत तुम्ही आज बघितली असाल, यांचा ठाट कसा असते आणि सगळ्यांची इथं पद्धत तर वेगवेगळी असतेच. आज तुम्हाला या हल्दीत कसा वाटलं?
या हळदीत थोडा युनिक आहे काहीतरी असं मला वाटते. हळदीला डीजे, रात्रभर एन्जॉय करणं.
तुम्हाला मजा आली काय?
मजा आले, खूप मजा आली.
अजून रात्र आहे, अजून जाम मजा येणार आहे. आणि या साईडला काका आहात ना तुम्ही? चला आज फुल मजा कराल मग रात्री.
मजा करणार.
आता आपण प्रशाली ताईची काकाच्या घरात आलोय आणि आपले पाहुणे सुद्धा आलेत त्यांच्या. आता कुठून आलाय तू?
कुलाबावरून.
कुलाबावरून आला तू. नाव काय आता तुझा?
मयूर पाटील.
अंदाज तुझा? अंकुश पाटील. तर आता कोळी लोकांची हालत तुम्ही आज बघितली असाल, यांचा ठाट कसा असते आणि सगळ्यांची इथं पद्धत तर वेगवेगळी असतेच. आज तुम्हाला या हल्दीत कसा वाटलं?
या हळदीत थोडा युनिक आहे काहीतरी असं मला वाटते. हळदीला डीजे, रात्रभर एन्जॉय करणं.
तुम्हाला मजा आली काय?
मजा आले, खूप मजा आली.
अजून रात्र आहे, अजून जाम मजा येणार आहे. आणि या साईडला काका आहात ना तुम्ही? चला आज फुल मजा कराल मग रात्री.
मजा करणार.
<laughs>
एकविरा माते की जय.
जय.
माऊलीचा
उदव उदव.
अय्या, काय चाललंय आता? कुठला कार्यक्रम चाललाय आपला?
ये मेलमुरी त्याला बांधाची, इथं नारळ बांधाची, त्याला दोन दोरा नारळाचा बांधाचा, त्याला वरती मेरमुरी हे बांधाची, तिथे ते हळद लावायची आणि बांधाची मेर.
नारळाचा हळदाला
आणि मग बांधले का तिथं घारी ना हे बांधाची.
आणि मग याच्या
असं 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 असे शिपत्रा असे शिपत्रा इकडे इकडे घ्या. उराव केलीच्या दारावर जाऊन दे.
मामा, कुठला मासा आहे
हा?
सकला
यो?
यो सकला.
ताजा. यो बघा किती किलोचा आहे.
ताजा ताजा सकला
हा यो हादर हादर
30 किलोचा आहे.
वाया हुकलाय नाही बघा.
गावरी बघा, गावरी दाखव. गावरी बघा, एकदम ताजा ताजा मावरा
टिक टिक हुकलाला.
ताजा आहे,
आहे,
ही बघ ताजा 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 आहे
बर्फांचा नाही. हा ताजा आहे
बर्फांचा नाही.
ताजा.
ताजा.
टिक टिक जण हुकलाला.
बर्फांचा नाही, पाशालीच्या लग्नाला आणला. ताजा आहे ताजा. अरे ये
किती किलोचा आहे यो?
20-25 किलोचा आहे.
आणि यो
फुल सोय आहे, फुल सामान आहे. हे बघा लग्नात.
30-35. यो एक.
हा नरेश मामूस, रोहिदास मामूस, हा, रमेश मामूस.
ताजा आहे ना मामा?
हा ताजा आहे, बर्फांचा नाही.
यो बघ कसला आहे.
एक मासा मासा
हळद मला वाटतंय फुल
यो किती किलोचा असेल?
धमाला आहे यो. 7-7-8 किलोचा हॉल.
7-8 किलो.
हा
30 किलोचा सकला बघा.
हो का आता?
मंडळी बघू शकताय तुम्ही, 30 किलोचा सकला मासा साफ करताना दिसतोय आपला मित्र. दादा काय नाव तुझा?
विशाल कोळी.
विशाल कोहली. आणि हे आता सगळं साफ करून कापाल नाही ना? अजून दोन आण आपल्याकडं. यो बघा ताजा एकदम मावरा, गावरी बघा कसली आहे. किती किलोचा असेल बोला? 10 किलोचा. बघा आता सगळे जण मच्छी कापायला घेतलंय.
यो किती किलोचा असेल?
यो 25 किलोचा.
आणि त्याची किंमत किती होत असते?
5 लाख उजाल बहुत असला तर.
बोत असला तर पण याच्यात नाही ना.
ना आईचा
आयसा आपल्याकडे 3. आणि यो किती किलोचा असेल?
25 किलोचा यो आहे.
यो 25, 10 आणि तो 15 असेल ना?
यो 10 किलोचा, 15 किलोचा.
15 किलोचा असेल. आणि आपले म्हणजे आगरी लोकांच्या आणि ते जास्त चिकन मटन, पण कोळी लोकांच्या आल्यावर तुम्हाला मच्छी मच्छी आणि मच्छीच मेजवानी बघायला भेटू शकते तुम्हाला.
चिकन मटन कोळी लोकांचा नुसता मावराच. हो मच्छीच तोडून देते.
यो मासा महाग असते ना, फक्त बोध असल्यावर 1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो. ती बाटली फोडल. हा
चालल. काय नाव तुझं होता?
नाही रे पण ते होलल.
अनिल कोहली. काय बहीण आहे तुमची.
ही नाही आमची.
चालल.
तुझी आठवण का
आता हे कधी बनवायला घेशील?
आता बनवायला घेतो, कापला का त्याच्यानंतर संध्याकाळचा लगेच आम्ही बनवू.
आता कापल्यावर लगेच लगेच बनवायला घ्याल.
आता बनवायचा घेतील, संध्याकाळला जेवायला 8 वाजता जेवायचा सुरुवात.
8 वाजता जेवण रेडी असेल.
हा
चालेल. ताजा एकदम मावरा.
एकदम ताजा आहे.
घे घे.
हे बघा एकदम ताजा गावरी बघा,
गावरी गावरी बघा माशाची, एकदम ताजी आहे, ताजी.
ताजी एकदम. मार त्याच्यावर.
काय पितस काय?
चाय काय
आता नवीन रेसिपी वाटता येईल ना अनिल दादा?
हो याला आम्ही बघ कॉकटेल करतो. ए धर तू हेटोट वरती धर.
बियर कसली आहे?
नाही नाही शुभम
तुर्भोग. चान मध्ये आता काय जातंय? तुर्भोग.
हातान धर. अरे तू हातान का धरीस? हे बघ
नवीन आविष्कार,
नवीन चहा.
नवीन चहा,
नवीन चाय.
नाव काय देशील बाबा चहाला?
शुभम चाय,
पिऊन बघ कसा लागत.
शुभम चाय कडक.
हा आता बाबा 5 मिनिटात कापल मावरा.
या गो करंजा गावानू गावानू फुलेली रुईची फुला गो करंजा गावानू गावानू फुलेली रुईची फुला. त्या गो रुईच्या मुंडावल्या, त्या गो रुईच्या मुंडावल्या बांधा प्रशाली ये नवरीला गो करंजा गावानू गावानू फुलेली रुईची फुला गो करंजा गावानू गावानू फुलेली रुईची फुला.
करंजा गावानू गावानू फुलेली रुईची फुला गो करंजा गावानू गावानू फुलेली रुईची फुला गो.
बांधून आंब्याचा टाला मांडवाला, उंबर बांधलाय मेढीला.
उंबर बांधलाय मेढीला, उंबर बांधलाय मेढीला.
पैगु घरान अवतान करतय गो, करतय कोंढरी पाड्याला.
करतय कोंढरी पाड्याला, करतय कोंढरी पाड्याला.
आई रंजनावर माईनी लाविला कपाली कुंकवाचा टिला. बाबा गजानन वर्म्यानी पोरी तुला दिली मोठे घराला. त्या गोरुईच्या मुंडावल्या, त्या गोरुईच्या मुंडावल्या, बांधा प्रशाली ये नव.